हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज रविवार दिनांक 7 सप्टेंबर 2025, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास भाद्रपद, पक्ष शुक्ल, रात्री 11 वाजून 39 मिनिटांतर कृष्ण पक्षाला सुरुवात होईल. मित्रांनो, तिथी मित्रांनो आजची पौर्णिमा तिथी आहे. रात्री 11 वाजून 39 मिनिटांनंतर प्रतिपदा तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो शततारका नक्षत्र आहे. रात्री 9 वाजून 41 मिनिटांनंतर पूर्वा भाद्रपदा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सुकर्मा योग आहे. सकाळी 9 वाजून 23 मिनिटांनंतर धृती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. दुपारी 12 वाजून 44 मिनिटांनंतर भवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 11 वाजून 39 मिनिटांनंतर बालवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशीस्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य सिंह राशीत असेल, चंद्र कुंभ राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन आणि मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. शनीची साडेसाती पाहण्यासाठी आपल्याला आपल्या जन्मकुंडलीतील शनीची पोझिशन पाहावं लागेल. शुभ आहे का अशुभ आहे? जर अशुभ असेल तरच आपण शनीची धार्मिक सेवा करावी, अन्यथा करू नये. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे सूर्योदय सकाळी 6 वाजून 26 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 47 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, आता गोचर ग्रहांची सद्यस्थिती देखील आपण पाहूया. अस्तंगत ग्रह सध्या बुध आहे, जो 3 सप्टेंबर पासून ते 30 सप्टेंबर पर्यंत अस्तंगत राहणार आहे. वक्री ग्रहामध्ये सध्या शनी वक्री आहे, तो 13 जुलै पासून वक्री झालेला आहे. तो 28 नोव्हेंबर 2025 पर्यंत वक्री असणार आहे. हे अस्तंगत आणि वक्री ग्रह आपल्याला काय फळ देतील हे आपल्याला ज्योतिषाच्या माध्यमातून आपल्यासाठी जाणून घ्यावे लागेल. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आपल्याला आजच्या पूजेसाठी संकल्प सोडायचा आहे. त्यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभू राज्ञे प्रवर्तमान सद्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके 1947 प्रभाती षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वासु नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतु भाद्रपद मासे शुक्ल पक्षे भानुवासरे शततारका नक्षत्रे सुकर्मा योगे विष्टिकरणे पौर्णिमा शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मिकडाप्पा मोपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तांब्यात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 9 वाजून 23 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेला धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. मित्रांनो, उद्यापासून पितृपक्ष सुरू होत असल्यामुळे कुठल्याही धार्मिक विधीसाठी मुहूर्त उपलब्ध नाही. मित्रांनो, या काळामध्ये आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही. आणि पंचांगातील जे मुहूर्त दिलेले आहेत मित्रांनो, संकट काळाचे, आपत्काळाचे, ते देखील आपण विचारात घेऊ नये मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांगशुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये खग्रास चंद्रग्रहण आज आहे मित्रांनो. याचा स्वतंत्र माझा व्हिडिओ आहे, तो आपण पाहू शकता. नियमांसकट त्यात सगळं काही दिलेले आहे, व्यवस्थित माहिती मित्रांनो. जवळजवळ 3.5 तास हे ग्रहण चालणार आहे. 9 वाजून 57 मिनिटापासून ते 1 वाजून रात्री 27 मिनिटांपर्यंत चालणार आहे मित्रांनो. तर या काळात जी काय आपल्याला खबरदारी घ्यायची ग्रहण पर्व काळामध्ये ती व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. भागवत सप्ताह समाप्ती आज होईल मित्रांनो. जे तुम्ही मागील 7 दिवसापासून लावलेले आहे भागवत पारायण, त्याची समाप्ती आज होईल मित्रांनो. 12 वाजून 44 मिनिटांपर्यंत दुपारी भद्रा योग असणार आहे. हा राहूच्या अंडर येणारा योग असल्यामुळे या काळात आपण महत्वाची किंवा विशेष कामे करू नका, अन्यथा आपल्याला अपयश येण्याची शक्यता आहे. पौर्णिमा श्राद्ध कर्म आहे मित्रांनो.
वेद काळामध्ये देखील आपल्याला हे श्राद्ध कर्म करता येतं, त्यामुळे आपण हे टाळायचं नाही मित्रांनो. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात दुपारी 2 ते 4 या वेळेत करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील मित्रांनो. संन्यासी लोकांसाठी चातुर्मास समाप्त आज होत आहे पौर्णिमेला. चुकून कालच्या पंचांगामध्ये सांगितले होते की तो काल समाप्त होईल म्हणून, तसे नसून मित्रांनो तो आज समाप्त होणार आहे. या चुकीबद्दल क्षमास्व मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करता येणार नाही. जे रेग्युलर आपण करतात तेच आपल्याला करायचे केव्हाही. राहू काळ मित्रांनो सायंकाळी 4:30 ते 6 वाजेपर्यंत असणार आहे. या 1.5 तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवणार मित्रांनो किंवा विलंब करणार. तेव्हा आपण शक्यतो या काळामध्ये विशेष आणि महत्त्वाची कामे करू नका मित्र. इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यशाची प्राप्ती होऊ शकते मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवतोय. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.